भारतीय जनता पार्टीचा, माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा, भारत माता की.
नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza. खरं तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ त्या ठिकाणी घेतली आणि गावामध्ये त्या ठिकाणी मी पंढरपूर तालुक्यातल्या शिरगाव या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये एकमेकाला त्या ठिकाणी लाडू चारून, गुलाल उधळून, एकमेकाला गुलाल लावून, फटाकेबाजी करून त्या ठिकाणी आनंद साजरा करा केला जातोय. खरं तर सोलापूरमध्ये भाजपचा पराभव जरी झाला असला तरी या लोकांमध्ये नरेंद्र मोदी पुन्हा एकदा त्या ठिकाणी पंतप्रधानांची शपथ घेतात याचा त्या ठिकाणी त्या लोकांना आनंद आहे. या ठिकाणी आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. दिल्लीमध्ये सध्याला शपथविधी चालू आहे आणि त्याच औचित्य साधून या ठिकाणी शिरगाव गावामध्ये त्याचा आनंद या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला आहे. नेमकं गावकऱ्यांच्या मोदींच्या परत एकदा पंतप्रधान होण्यापाठीमागं, त्यांच्या जल्लोषाच्या पाठीमागे त्यांचा काय भावना आहे, त्यांची काय पहिली प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, बापू, काय पहिला नरेंद्र मोदी साहेब पुन्हा एकदा शपथ घ्यायला आले तर काय पहिली प्रतिक्रिया?
आज मोदी साहेबांनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली, हा भारतीय जनतेचा <clears throat> मोठा स्वाभिमानाचा विषय आहे आणि मोठी आनंदाची बातमी आहे.
तिसऱ्यांदा.
स्वातंत्र्याच्या नंतर, नेहरूनंतर आता नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत.
बरं, खरं तर सोलापूरचं <clears throat> त्या ठिकाणी सीट पडलं, राम सातपुते यांना पराभव स्वीकारावा लागला, काय वाटतील त्या पाठीमागे काय कारण असतील?
सोलापूरचं सीट पडलं ह्याला एकमेव कारण की जनतेमध्ये ह्या सोशल मीडियामध्ये झालेला अफवांचा प्रसार.
हम्म.
मोदी साहेबांचं काम अतिशय चांगलं आहे, परंतु लोकांमध्ये जो अपप्रचार केला गेला त्याचा थोडाफार परिणाम आपल्या ह्याच्यामध्ये झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच त्यानंतर मराठा आरक्षणाचा सुद्धा थोडाफार प्रश्न आपल्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाच्या माध्यमातून सुद्धा मतं कमी पडलेली आहेत आपल्याला.
हम्म. हम्म.
तसं त्या मतात
पण वरती केंद्रात आता मोदी सरकार आहे, सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे काँग्रेस आहेत, काय विकासामध्ये काय तफावत होईल वाटतंय?
काय झालं, काय विकासामध्ये तफावत होणार असं काय वाटतंय? ह्याच्या आधीसुद्धा शिंदेसाहेब होतेच ना, शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, सोलापूरचा विकास कितपत झाला आपणा सर्वांना माहीत आहे ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तसं मोदी साहेबाचं नेतृत्व सर्वसामान्यापासून उच्च प उच्च लोकांपर्यंत आहे आणि सर्वांना समावेशक, सर्वांचा विकास ते विकासाची जी दिशा आहे त्यांच्याकडं, ते यांच्याकडं नाही, काँग्रेसवाल्यांकडे कोणाकडं नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि आजपर्यंत नाही, साठ वर्ष देश त्यांच्या ताब्यात होता, काय केलं त्यांनी लोकांसाठी?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तोच प्रश्न उपस्थित सर्व पुढे राहणार आहे.
बरोबर.
फक्त हे लोक समजू शकले नाहीत आणि आपल्या ह्या सोलापूर लोकसभेमध्ये वेळ कमी मिळाला.
हम्म.
एकतर सातपुते साहेबांचं सीट उशिरा जाहीर झालं, त्याआधी काँग्रेसवाल्यांनी प्रणितीताईला जागा देऊन इथली त्यांनी एक फेरी पूर्ण झाली होती त्यांची जवळजवळ, पण पुरेसा वेळ न मिळाल्यामुळं आपल्या स सीटाला म म्हणजे मतदान कमी झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 दोन खासदार निष्क्रिय असल्यास काय फटका राम सातपुतेंना बसला वाटतंय?
खासदार हे लोकसभेमध्ये आपले कायदे पास करणे आणि लोकसभेच्या जिल्ह्याच्या समस्या मांडणे, ह्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या समस्यापर्यंत खासदार पोचू शकत नाहीत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याची यंत्रणा आमदार असतील, त्या त्या ता तालुक्याचे नेते असतील, तर त्या मानानं विकास हा झालेला आहे.
हम्म.
फक्त झालेला विकास लोकांपर्यंत व्यवस्थित पोचवता न आल्यामुळं थोडाफार मतदानाचा आपल्याला फटका झालेला आहे.
हम्म. फटका बसलेला आहे.
हो.
ठीक आहे. मेजर साहेब, काय प्रतिक्रिया पहिली? नरेंद्र मोदी पुन्हा एकदा शपथविधी घ्यायला लागले तर काय वाटतंय?
भारताच्या पंतप्रधानपदी मोदी साहेबांनी हॅट्रिक केलेली आहे आणि ती हॅट्रिक मला वाटते पंडित जवाहरलाल नेहरूनंतर पहिल्यांदा झाली आहे आणि त्याचा मी एक माजी सैनिक म्हणून मला अभिमान आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नरेंद्र मोदी साहेबांनी मोदी साहेबांनी ही जी तिसऱ्यांदा शपथ घेतली,
हम्म.
विकसित भारताचं जे स्वप्न बघितलेलं आहे आणि ते सर्वसामान्याच्या मनात रुजवायचा प्रयत्न नक्की करणार ही मी ग्वाही देतो.
हम्म. बरं. खरं तर ज्या पद्धतीने शिटा यायला पाहिजे होता, चारशे पारचा नारा होता, तो कुठेतरी पोहोचला नाही. दोनशे एकोणपन्नास दोनशे एकोणचाळीस पर्यंत नारा पोहोचला. शिटा कमी आल्या कशासाठी काय वाटतंय, काय कारण असतील?
कमी येण्याचं का महत्त्वाचं कारण एकच आहे की सोशल मीडिया पॉवरफुल झाला, परंतु जे मोदी सरकारच्या कार्यकाळातलं जे काम झालेलं आहे विकसित भारताचं स्वप्न हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकलेलं नाही आणि त्याचा खूप मोठा परिणाम हा समोर दिसतोय आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अबके बार चारसो पार हे टॅगलाईन घेतली होती, परंतु काही हरकत नाही, चारशेच्या ऐवजी तीनशे नाही पार केलं तरीसुद्धा अबकी बार मोदी सरकारच्या ऐवजी अबकी बार गठबंधन सरकार हे टॅगलाईन घेऊन मोदी साहेब उतरले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
माझ्या त्यांच्या पूर्ण पाच वर्षाच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
ठीक आहे. खरं तर दादा, संविधान बदलणार किंवा हुकुमशाही येणार, भारतात चारशे पार गेले होते असा एक विरोधकांकडून प्रचार केला जात होता, ते काय खरं होतं का काय होतं?
नाही नाही, अपप्रचाराला आम्ही कमी पडलो, म्हणजे भारतीय जनता पार्टी कमी पडली.
हम्म, हम्म,
ज्यांच्या विरोधकांनी जी प्रचार केला अगदी चुकीच्या पद्धतीने प्रचार केला, त्यांच्या प्रश्नाला उत्तरं देता आली नाहीत किंवा आमच्या मनात राहिली ती जनतेबद्दल पोचली नाहीत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
काम केलं नाही, काम केलं नाही तर त्या रस्त्यावर जाताना कळत नाही का जाणारला काम केलं का नाही ती.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हां, एक नाही का अनेक कामं केलीत.
हम्म. हम्म.
आणि जर हे फक्त कांदा बटाटा असलं नाही, देशात जग आहे, ह्याचा जगात नाव कोणाचं आहे? मोदीजींचं आहे.
हम्म, हम्म.
आणि जगावर राज्य करायचं तर मोदीजीच पाहिजेत. आणि त्यांना तिसऱ्या वेळेला संधी मिळाली, भले चारशे पार जरी झाले नसले तरी संधी मिळाली, एकदम आनंद आहे.
बरोबर. बरोबर. खरं तर आपल्या पंढरपूर मंगळमध्ये जवळपास पंचेचाळीस हजार लीड काँग्रेसला भेटले. ही गणित विधानसभेला लागू होतील काय वाटतं?
नाही नाही, ह्या वेळेला जसं कसं आहे, जिथं जिथं गट आहेत त्या त्या गटाला मतदान होणार.
हम्म. हम्म, हम्म.
ही काय ह्याची परिस्थिती राहणार नाही खासदारकीची, लोकसभेची
म्हणजे इथल्या लोकांनी आपल्या स्थानिक लोकांना बघून मतदान केलेलं नाही.
नाही नाही.
हम्म.
एक मराठा आरक्षण आणि अपप्रचार ह्यात मतात मागं पडले आणि प्रचाराला वेळ बी कमी मिळाला ह्यांना राम सातपुतेंना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आरक्षणाचा मुद्दा आता भाजप म्हणजे नरेंद्र मोदी सोडतील वाटेल का परत?
हो, शंभर टक्के.
सोडवतील.
हो. श.
ठीक आहे. तर काय पहिली प्रतिक्रिया, नरेंद्र मोदी पुन्हा एकदा त्या ठिकाणी शपथ घ्यायला आले तर एक युवा म्हणून काय वाटतंय?
शंभर टक्के आनंद आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदूचं सरकार आणण्यात ते एकदम उत्तरित्या यशस्वी झाले आहेत, त्याबद्दल भरपूर आनंद आहे. आणि विश्व रेकॉर्ड केले त्यांनी.
हम्म, हम्म.
पंडित जवाहरलाल नेहरू नंतर त्यांनी दुसऱ्यांदा तिसरी बार पंतप्रधान पदाची शपथ घेतली, नक्कीच आनंद आहे.
हम्म. हम्म, हम्म. आनंद आहे. तर ठीक आहे, इथे या पद्धतीच्या शिरगावकरांच्या भावना आहेत. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा म्हणजे सलग तीन वेळा त्या ठिकाणी भारताचे पंतप्रधान झाल्यामुळं गावकऱ्यांकडून आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातोय. मोदींच्या कामावरती विश्वास लोकांनी त्या ठिकाणी दाखवला. पण महत्त्वाचा प्रश्न होता, या पंढरपूर मंगळमधनं जी पंचेचाळीस हजार लीड काँग्रेसला होतं ते काँग्रेसला विधानसभेमध्ये मिळणार का, हा प्रश्न महत्त्वाचा होता. तर विधानसभेची गणिते वेगळी आणि लोकसभेची गणिते वेगळी, ते इथल्या लोकांनी बोलून दाखवलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या ठिकाणी सांगितलं की आम्ही कामं मोठ्या प्रमाणात केली, भाजपनं रस्त्याची कामं असतील, सभामंडप असतील किंवा गावामध्ये निधी देण्याची कामं भरपूर केली, पण लोकांपर्यंत सांगण्याला किंवा लोकांपर्यंत पोहोचण्याला कामं कुठं उशीर झाला. राम सातपुते उशिरा त्या ठिकाणी उमेदवारी असेल आणि त्याआधीच प्रणितीताई शिंदे काँग्रेसमधून उमेदवारी जाहीर होऊन त्यांचा त्या ठिकाणी प्रचार दौरा चालू झाला होता. याचा फटका राम सातपुतेला बसला त्या ठिकाणी सांगितलं. नक्की खासदारांची कामं काय हे विचार तर खासदारांची कामं केंद्रात जाऊन त्या ठिकाणी आपल्या इथलं निधी आणून तिथला विकास करणं ही त्या ठिकाणी खासदाराची कामं असतात हे लोकांनी सांगितलं. आणि नरेंद्र मोदीच्या कामावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा या ठिकाणी महाराष्ट्राचा सोलापूरचा विकास होईल अशा लोकांची त्या ठिकाणी भावना आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, शिरगाव, तालुका पंढरपूर.